Hello, welcome back to my YouTube channel. मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज आमच्या महाराष्ट्राच्या मातीतली एक विसरत चाललेली रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे आंबाड्याची भाजी. तर रेसिपीकडे वळण्याआधी मी तुम्हाला साहित्य दाखवून घेते पटपट, चला बघून घ्या. इथे मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखट आहेत म्हणून मी चार घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट जेवढं लागत असेल तेवढं वाढवू शकता मिरच्या किंवा कमी करू शकता. इथे घेतलेलं आहे मी लसूण पाकळ्या चार, आलं घेतलेलं आहे दीड इंच, त्यानंतर ही कोथिंबीर घेतलेलं आहे आणि खोबरं, जिरं, तीळ आणि धने घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि भाजीच्या क्वांटिटीनुसार हे साहित्य वाढवू शकता. आणि एक कांदा आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात आधी मी हे वाटण बनवून घेते आणि त्यानंतर आपण रेसिपीकडे वळू.
तर सगळ्यात आधी सुरुवातीला इथे गॅस पेटवून घ्यायचा आहे. कढईमध्ये जे मी तुम्हाला आता साहित्य दाखवलं होतं ते मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त काही भाजायचं नाही, थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथं ते मिरच्या, आलं लसूण आणि कोथिंबीर पण घालून घेतलेलं आहे. आता जे भाजलेलं वाटण आहे ते पण त्यामध्ये घालणार आहे आणि मस्त असं सगळं हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आधी ना तसंच वाटून घ्या आणि थोड्या वेळानं जेव्हा थोडंसं बारीक होईल ना तेव्हा थोडंसं पाणी घाला. अगदी जास्त पाणी नका घालू, कारण भाजीची चव जाईल. जेवढं होईल तेवढं कमी पाणी घालून हे वाटण वाटून घ्या. आणि बघू शकता इथं छान असं वाटण आपलं तयार आहे. आता सेम कढईत आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल पण या भाजीला थोडं जास्त लागतं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर मी यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि कांदा भाजण्यासाठी मी त्यामध्ये तेल टाकणार आहे. आणि ही भाजी मला आव फार फार आवडते, खूपच आवडते तसं बघायला गेलं तर. आणि यामागे एक किस्सा पण आहे माझा आणि माझ्या मम्मीचा. म्हणजे एकदा काय झालं होतं, मी जेव्हा नवीन नवीन कुकिंग शिकले होते तेव्हा ही भाजी मी बनवली होती आणि अगदी ती खूप झाली होती. आणि मम्मी म्हटली, बाई तीन आठवड्याची भाजी करून ठेवलीस, खा आता तीन आठवडे. आणि आम्ही दोघी पोट धरून खूप हसलो होतो. तर रात्रीच भाजी मी ही या पद्धतीने उकडून घेतली होती आणि या पद्धतीने गार पाण्यात मी ती पिळून अशी एका भांड्यात घेऊ ठेवून घेतली होती. आणि तुम्हाला सांगू का, तुम्ही ही भाजी किमान चार ते पाच वेळा आपल्याला धुवून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल, त्यामधला जो आंबटपणा आहे तो कमी होतो आणि भाजीची ना जी टेस्ट आहे ती एकदम नेक्स्ट लेवलला जाते.
भाजीला ह्या खूप पेशंट ठेवून करावं लागतं भाजी. जेवढी तुम्ही मेहनत कराल तेवढीच ही भाजी खूप म्हणजे खूप सुंदर होईल. आणि बघू शकताय मी ते किमान चार वेळा धुवून ठेवलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, हे ओव्हरनाईट असंच मस्त असं झाकून देणार आहे, जेणेकरून काय होईल की भाजीतला आंबटपणा निघून जाईल. आणि त्याच्यासोबतच मी ते वाटाणे, काळे वाटाणे असं सगळं ते भिजत घातलं होतं, शेंगदाणे वगैरे भाजीत घालण्यासाठी, ते पण रात्रीच भिजत ठेवलं होतं. आता सकाळी मी ही भाजी घेतलेली आहे आणि परत दोन वेळा किमान मी स्वच्छ पाण्यात अशी गार धुवून घेतलेले आहे. आणि धुवून या पद्धतीने आपल्याला पिळून घ्यायचे आहे, म्हणजे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल आणि भाजीची टेस्ट पण मस्त लागेल. पा तुम्ही फार पाणी घातलं तर ते किचकिच अशी नुसतं पाणीच भाजीत लागेल. जेवढं तुम्ही पिळून घ्याल तेवढी ती भाजी खूप सुंदर होईल. आता माझा बोलत बोलत कांदा पण भाजलेला आहे. आता मी त्यामध्ये जे वाटण बनवून घेतलं होतं ते घालून घेतलेलं आहे. हे बघू शकता, यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतरच त्यामध्ये मी घातलेलं आहे हे शिजवून घेतलेले जे वाटाणे, शेंगदाणे आणि काळे वाटाणे होते ते घालून घेणार आहे मस्त असं. आणि सगळं मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि एकदा का परतलं गेलं की त्यामध्ये मग मी जी भाजी होती ना पिळून घेतलेली ती घालून घेतलेली आहे. आणि भाजी सुटी सुटी करून घाला. याची पाने वगैरे आमच्याकडे चिरत नाहीत, तुमच्याकडे चिरतात का मला कमेंटमध्ये सांगा. आणि सोबतच यामध्ये मी हळद आणि हिंग घातलेला आहे. हिंगने पण टेस्ट भाजीला खूप छान येते आणि हळदीने पण कलर थोडा आणि टेस्ट पण येते म्हणून घालायची. आणि सगळ्यात लास्टला यामध्ये मस्त अशी भाजी घालायची आपल्याला, ही सगळी अशी पसरून घाला. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण भाजीला सगळ्या असा मस्त मसाला लागला पाहिजे. आणि तुम्हाला काय सांगू, घरभर असा सुगंध पसरला होता या भाजीचा. कधी एकदाशी भाकरी होते आणि मी भाजी खाते असं मला झालं होतं. आणि खरंच सांगते, खूप छान भाजी टेस्टला झाली होती ती. आणि बघू शकता इथं आता मी यामध्ये पाणी घालणार आहे आणि एक दहा मिनटं वाफवून घ्यायचे आपल्याला, म्हणजे सगळ्या भाजीला मसाले लागतील एकंदर. आणि तुम्हाला मी आता दहा मिनटांनी परत दाखवत आहे ही भाजी. बघू शकताय पाणी आटलेलं आहे आणि भाजी एकदम टेस्टी आपली खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.